सकाळची वेळ आहे, सर्वांची जाम धावपळ होत आहे. ही बघा आमची B S T bus, M B M टीची बस, काशीमिराला जाणारी झिरो एम बी एम टीची बस बघा किती मस्त वाटत आहेत. ह्या नवीन बसेस मीरा भाईंदर महानगरपालिकेने खरेदी केलेल्या आहेत. इलेक्ट्रिकल बसेस आहेत, त्यामुळे ते प्रदूषण फ्री पोल्युशन फ्री आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचा आवाजही कमी येतो. ही बघा महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी आणि ही बी एस टी बस, प्रवासी वाहतूक करणारी B S T bus, tempo traveller, खाजगी car, auto rickshaw, scooters, motorcycles प्रचंड प्रमाणात इथे वाहतूक आहे आणि वाहतूक थोड्या थोड्या वेळाने वाढतच जाते. मुख्य रस्ता असल्यामुळे इथे प्रवासी संख्याही खूप आहे, तसेच वाहनांची संख्या पण भरपूर आहे. सकाळी तर ती वाहतूक वाढतच जाते. हा बघा मोठा ट्रक आहे, गुड्स व्हेकल, मालवाहू टेम्पो आहे. आणि ही बघा ही दहा नंबरची सिटी बस, भाईंदर स्टेशन ते ठाणा स्टेशन असा त्यांचा प्रवास होतो. ए सी बस आहे. आमची मुलं शक्यतोवर ही ए सी बसच प्रिफर्ड करतात, कारण त्याला थोडी गर्दी कमी असते, बसायला मिळतं. साधारणतः तासाभराचा प्रवास असतो, त्यामुळे कंटिन्यू उभं राहून राहूनसुद्धा प्रवासी कंटाळतात, थकतात, वैतागतात आणि त्यात जर ट्रॅफिक जाम झालं तर मग विचारूच नका. मग उभ्या उभे राहूनच प्रवास करावा लागतो. बरेच धक्के बसत असतात अर्जंट ब्रेकमुळे किंवा लेफ्ट राईटमुळे. त्यामुळे प्रवास करताना ए सी बसचा प्राधान्याने उपयोग व्हायला लागलेला आहे. हो, थोडंसं भाडं महाग होतं, नाईलाज आहे. पक्षी बघा कसे एका लयीने आणि एका सिस्टमॅटिक पद्धतीने उडत आहेत बघा. त्यांचे एक लीडर असतात आणि ते लीडर ज्याप्रमाणे डायरेक्शन देतात त्याप्रमाणे हे पक्षीसुद्धा बघा त्या अँगलने त्या दिशेने उडतात.
पशुपक्ष्यांची ही जी लँग्वेज आहे ही आपल्याला कळते. सोबत राहून राहून किंवा निरीक्षण करून करून पशुपक्ष्यांची ही भाषा आपल्याला अवगत होते. पण सिस्टमॅटिक जीवन म्हणजे काय, समूह जीवन म्हणजे काय, हे आपण पशुपक्ष्यांकडनं शिकलं पाहिजे. सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त हैप्पी राइडर गजानन पाटिल. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, जवळजवळ साडेआठ वाजलेले आहे. पण बघा, आज वातावरणात बऱ्यापैकी धुकं आहे, सर्व धुरकट धुरकट दिसत आहे. काल सुद्धा बऱ्यापैकी धुकं होतं, आजही धुकं आहे. थोडंसे विजिबिलिटी कमी आहे. वातावरणात किंचितसा गारवा आहे. मुंबई परिसर आहे आमचा, त्यामुळे वातावरणात तसंही गारवा कमीच असतो, पण आल्हाददायक वातावरण आहे, छान वाटतंय. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
<laughs> अरे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. काय म्हणता, तब्येत वगैरे कशी आहे?
एकदम.
मजेत मजेत. चल, तुमचा फोटो घेतलाय. <laughs> तब्येत वगैरे चांगली आहे? बाबांची कृपा.
बरं चाललंय.
एकदम मजेत मजेत साहेब, मजेत मजेत मजेत. म्हटलं जरा फोटो काढूया, बाबांचा फोटो काढूया. हे हे गेले की असं उभे राहणार, म्हणजे तुम्ही फोटोमध्ये याल.
हो.
जय साई.
प्रसाद के लिए चीजें रखने वाले हैं, उसकी सूची बाहर बोर्ड पर लगाई गई है.
हे घेतो ना आपलं.
जो भी साई भक्त इसमें योगदान देना चाहता है या बाबा को प्रसाद चढ़ाना चाहता है, बाहर बैठे हुए हमारे मंडल के कार्यकर्ताओं से संपर्क कीजिए और अधिक जानकारी लीजिए. रविवार दो फरवरी के दिन शाम छह बजे महाआरती होगी और उसके बाद विसर्जन.
डाली डाली फूलों की.